तिरंगा झेंडाचा आपण उभा करू आणि आज एक चांगला दिवस आहे आणि आपले संविधानाचे 75वे वर्ष पण आता सुरू झालेलं आहे या वर्ष, म्हणून आपण हा योग्य साधून आपण आज इथे हा झेंडा फडकवला. आपण मोठी संख्यामध्ये सर्व भाजपाचे पदाधिकारी आणि स्थानिक कार्यकर्ता, अधिकारी सर्वांचे मी स्वागत करतो. नाव सर्वांचे घेऊ शकत नाही. त्याशिवाय आज आपण तिथे इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशनच्या ते बुलेट ट्रेनने 6 चार्जिंग बुलेट ट्रेन दिली होती, त्यांच्या पण इथे आपण लोकार्पण केलं आहे. आणि सामाजिक न्याय विभागातर्फे सरकारची योजनासाठी जे एक आपण व्हॅन तयार केली आहे त्यांच्या पण लोकार्पण केलं आहे. ते सामाजिक न्यायासाठी अधिकारी कुठे गेले ते आहे त्या स्टेजवर बसला, या तुम्ही या स्टेजवर बसला. अतिशय चांगलं काम करता क्षीरसागर साहेब. मी आपली जास्त वेळ घेणार नाही. हे जे काही सर्व चाललं आहे हे आपली नवीन सरकार आली, माननीय एकनाथरावजी शिंदे, तुमचे माझे सर्वांचे नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांचे मार्गदर्शनावर आपण काम करत आहे. आता आपल्याला माहिती असेल की आपण 25 कोटी रक्कम DPDC फंडातून दिली आहे. मी मल्लिकार्जुन साहेब आणि त्यांची पूर्ण टीमच्या परत एक वेळा अभिनंदन करतो. कुठे बसले मल्लिकार्जुन साहेब? तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही फक्त पूर्ण ओपन हार्टातून मदत करता. तुम्ही चेहरा मोहरा बदल टाकलेला आहे. हा 25 करोड रुपयेच्या फंडचा पण आपण चांगला उपयोग करतील आणि जे काही आपण आपल्या मनामध्ये आहे की ते मोठा एक गेट उभा करू आणि रोडचा नूतनीकरण करू आणि ते तुम्ही ईश्वरकडे प्रार्थना करावा की आज भूमिपूजन आमच्या हस्ते करून घेतलं आहे, उद्घाटनसाठी पण आम्हाला परत बोलवावा. मी परत एक वेळा आप सर्वांना विनंती करतो की गणेश खणकरजी सांगत होते की दर दिवशी सकाळी 7:30 वाजता इथे राष्ट्रगीत होणार आहे आणि झेंडा पण आपण दर दिवशी फडकवा की परमानंट होईल. जमेल जर जे काही फिरायला इथे येता त्यांना सांगा की 7:30 वाजता 1-2 मिनिटासाठी थांबला तर ते चांगला होईल. आपला झेंडा फडकवण्याचा अधिकार आपला असंही नाही मिळाला, लाखो लोकांनी यासाठी बलिदान केलेलं आहे आणि बलिदानमुळे आपले लोकतंत्र मिळाले, नरेंद्र मोदीजी जसे आपले प्रधानमंत्री मिळाले. हा आपण आज जे काही बांगलादेशमध्ये झालेला आहे, आपण तिथे शिक्षा घेऊन फक्त सरकार सर्व करणार आम्ही खाली बसणार आहे असा होणार नाही. आपले सर्वांना देशासाठी काही काही करावं लागेल. आपण चांगली रीती समजू शकता की आपल्यावर आक्रमण, आपले अंतर्गत कला, आपल्यावर जे काही बांगलादेशी रोहिंग्याचा विषय, हे सर्वसाठी आपण सरकारचे बरोबर उभं राहील अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.